जळगाव चामोद विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर प्रवीण पाटील यांच्या प्रचारार्थ पंधरा नोव्हेंबर रोजी मतदारसंघातील वरवट बकाल येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते या जाहीर सभेत व्यासपीठावरून बोलताना वंचित बहुजन आघाडीचे नेते गुलाबराव मारोडे यांनी डॉक्टर प्रवीण पाटील यांना सर्व समाजाचा जाहीर पाठिंबा असल्याचे मत याप्रसंगी व्यक्त केले सर्व समाजातील संभ्रम दूर झाला असून मतदारसंघातील सर्व समाजातील मतदार, समाजा मतदार एकजुटीने डॉक्टर प्रवीण पाटील यांच्या पाठीशी उभे असून यंदाच्या निवडणुकीत डॉक्टर प्रवीण पाटील यांना समर्थन देऊन त्यांना विधानसभेत पाठवणार असल्याचा निर्धार त्यांनी याप्रसंगी बोलताना व्यक्त केला एमसीएन न्यूज मराठी करिता रवींद्र शिरस्कार वरवट बकाल समाजाचा एक माणूस म्हणून तुम्हाला आव्हान करतो समाजामध्ये आज एक कोणी पाठी आहे डॉक्टर साहेबांचा सेवा सो हे उरत आहे आपण जर त्यांना खरखरच त्या विधान सभेवर पाठवलं तर सर्वसामान्यांच्या तिथल्या ज्या समस्या आहेत ते त्या ठिकाणी मांडतील पण मी गाई देतो बौद्ध मंडळीला इतर सर्व मंडळीला आणि आमचे जे मुस्लिम भाई आहेत त्यांना सुद्धा मी एक संघट देतो की आम्ही मराठा पाटील आम्ही डॉक्टर साहेबांसोबत संघट देतो मी स्टेजवर कधी बोलत नाही पण माझ्या मनाची जे सत्तर आहे मी तुमच्या समोर या ठिकाणी मानून राहिलेला आहे की ते तुम्हाला जे असेल काही मुस्लिम भाई आहेत आमचे त्यांच्या मनामध्ये एक संग्र आहे तो पाटील समाज कोणी डॉक्टर साहेबांच्या सोबत पाव थोडासा कमी आहे हे सारे छान मोठी गोष्ट आहे ज्या वेळेस खरोखरच सामान्य लोक जे पुढारी असतील ते पुढारे सोडले सर्व सामान्य लोक हे डॉक्टर साहेबांच्या पाठी मागा शंभर टक्के सांगतो <स्याँगी> मी <स्याँगी> मी पुढारे नाही मी कोणता नेता नाही मी चार दिवसापासून लोकांमध्ये फिरून आलो आणि लोकांना हे सांगून राहिलो की तुम्ही पुढाऱ्याच्या मतलं ना ऐकता तुम्ही तुमचे विचार तुम्ही तुमच्या माणसं आपले जे सर्वसामान्य माणसं आहेत त्यांना काही देणं देणं नाही राजकारणाचा गा अशा माणसांनी शब्द दिला की आम्ही काही झालं काही झालं तरी आम्ही आमच्या फोर काढायला सोडणार नाही आणि त्याचा आम्ही विजय केल्याशिवाय राहणार नाही आमच्या समाजातला मराठा पाणी समाजातला जो सर्वसामान्य माणूस आहे तो आमच्या सर्वच आहे आणि त्यांनी मी आज मी शब्द दिलेला आहे कारण मी जवळजवळ या मतदारसंघात भरपूर गाव फुरलो आणि त्यांनी आम्हाला बघून केलं की आम्हाला नेते काही सांग आमच्या मनातलं आम्ही सगळं दूर केलेला आहे